नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सातारा, आवक आहे एकशे आठ क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा, आवक आहे अकरा हजार पाचशे सत्त्याण्णव क्विंटल, किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर तीन हजार एकशे दहा रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आहे सात हजार दोनशे एक्केचाळीस क्विंटल, जात आहे लाल कांदा, किमान दर शंभर रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती धुळे, आवक आहे एक हजार नऊशे क्विंटल, जात आहे लाल कांदा, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव, आवक आहे सहा हजार चारशे क्विंटल, जात आहे लाल कांदा, किमान दर एक हजार शंभर रुपये, कमाल दर दोन हजार एकशे एकतीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड, आवक आहे दोन हजार तीस क्विंटल, जात आहे लाल कांदा, किमान दर एक हजार एकशे एक्कावन्न रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये.